श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत म्हटलं की हळदी कुंकू हे आलंच. महिलांसाठी हळदी कुंकू जे आहे तर तो एक प्रकारचा सोहळा असतो आणि बऱ्याच जणी या मकर संक्रांतीची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. त्यासोबतच आपण जेव्हा हळदी कुंकू करणार असतो तेव्हा वाण काय द्यावं तर याचासुद्धा आपण विचार करत असतो. तर अशाच काही वाण आयडिया मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी स्वस्तात मस्त तुम्ही 5 रुपयांपासून वाण हे देऊ शकता. त्यासोबतच मकर संक्रांतीचं खरं वाण कोणतं आहे, सध्या मार्केटमध्ये बरेचसे वाणांचे प्रकार उपलब्ध आहेत, परंतु एक असं वाण जे पारंपरिकरित्या चालत आलेलं आहे तर हे वाण कोणतं हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि पहिल्या संक्रांतीला नव्या नवरीने वाण स्वरूपात कोणती वस्तू द्यावी, तसेच यानंतर पहिली जी 5 वर्ष असतात म्हणजे लग्नानंतरची पहिली 5 वर्ष, तर या प्रत्येक वर्षी कोणतं वाण द्यावं आणि यानंतर 6व्या वर्षानंतर तुम्ही तुमचं इच्छित वाण देऊ शकता. तर ही 5 वर्ष कोणती 5 वाणे द्यावीत तर याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीला आपण स्नान, दान, तप तर या गोष्टींना जेवढं महत्त्व आहे तर त्याच गोष्टींनी इतकं महत्त्व हे हळदी कुंकवाला सुद्धा आहे. आणि हळदी कुंकू आलं म्हणजे वाण आलंच. स्त्रिया एकमेकींना वाण देतात, यालाच आपण वाण लुटणं तर असं सुद्धा म्हणत असतो. तर सुरुवातीला आपण हे पाहूया की आपण वाण म्हणून कोणत्या वस्तू देऊ शकतो. यामध्ये पहिला आहे ते म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा, तर हा सुद्धा तुम्हाला 10 ते 15 रुपयाला सहज अवेलेबल होतो. यानंतर तुम्ही मेहंदी कोन देऊ शकता, नेलपेंट देऊ शकता, साडी पिन देऊ शकता, बांगड्या देऊ शकता, तसंच क्लचर देऊ शकता, पॉन्ड्स पावडरचा डबा देऊ शकता, सिंदूर देऊ शकता, टिकलीचं पॉकेट देऊ शकता. हे तर अगदी तुम्हाला 5 रुपयाला सुद्धा मिळून जाईल. कानातलं देऊ शकता, रुमाल देऊ शकता, कंगवा, नथ, safety pin, hair clip, sari cover, गुलाब पाण्याची बॉटल, वेसलीनची डबी, मिठाची बॉटल म्हणजे मीठ भरण्यासाठी जी बॉटल येते तर ती छोटी बॉटल, स्टीलचा चमचा, प्लास्टिकचा एखादा बाऊल, नॅपकिन, काचेचा बाऊल किंवा मोदकाचा साचा, करंजीचा साचा, प्लास्टिकची प्लेट, काचेची भरणी, हेअर बो. त्याप्रमाणेच आपण एखादी हेअर क्लिप देऊ शकतो, हेअर बन देऊ शकतो, पर्स देऊ शकता, पंचपाळ देऊ शकता. तसेच आपण रांगोळी देऊ शकतो. छोट्या छोट्या डब्यांमध्ये रांगोळी भरून हे सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. रांगोळीचे जे पेन असतात ते देऊ शकतो, रांगोळी छाप देऊ शकतो. तसेच आपण साडी कवर देऊ शकतो, काचेची बरणी, चिनी मातेची बरणी देऊ शकतो, स्टीलची वाटी, स्टीलची प्लेट, स्टीलचा ग्लास किंवा स्टीलचा एखादा छोटासा डबा, स्टीलचा चमचा असेल, स्टीलचा बाऊल असेल, स्टीलची खिसणी असेल, तसेच स्टीलची चहाची गाळणी, स्टीलचं फुलपात्र, प्लास्टिकचा एखादा छोटासा डबा जो स्वयंपाकघरामध्ये वापरण्यात येऊ शकतो. तसेच प्लास्टिकची एखादी छोटीशी टोपली, प्लास्टिकची चाळणी असेल, प्लास्टिकची एखादी छोटीशी प्लेट असेल, कप, कॉफी मग, तसेच तुम्ही साबणाचा बॉक्स, प्लास्टिकची एखादी बॉटल, निरंजन, समई, पंचामृत पात्र, अगरबत्ती स्टँड, लिपस्टिक किंवा एखादा स्कार्फ किंवा तसंच तुम्ही एखादं बॉडी लोशन देऊ शकता, एखादी हेअर ऑइलची बॉटल देऊ शकता, शॅम्पूची बॉटल देऊ शकता, धूप किंवा पूजा थाळी, कापराची डबी किंवा टिश्यू पेपरसुद्धा देऊ शकता. टिश्यू पेपरचा जो एक बंच असतो तर तोसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याप्रमाणेच मसाला डबी, मसाला डबा किंवा टिफिन बॉक्स, प्लास्टिकचे चमचे, प्लास्टिक ट्रे, मेजरमेंट कप, तर अशासुद्धा वस्तू ज्या आहेत तर त्या आपण वाण स्वरूपात देऊ शकतो. तसेच पुरणाची चाळण, wall hanging, key holder, mobile stand, तर अशासुद्धा वस्तू तुम्ही वाण स्वरूपात नक्कीच देऊ शकता. तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त या वस्तू मिळून जातील. त्यासोबतच तुम्हाला जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही वाण स्वरूपामध्ये पितळेचं निरंजन, पितळेची समई किंवा एखादा छोटासा देवघरामध्ये ठेवण्यासाठी जो तांब्या भेटतो तर तो देऊ शकता. तुम्ही चांदीच्या वस्तूसुद्धा वाण स्वरूपात देऊ शकता. तसंच तुम्ही पंजन देऊ शकता, जोडवी देऊ शकता. जे आपले सौभाग्य अलंकार आहेत, बिंदी असेल, बाजूबंद असेल, तर अशासुद्धा वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आता हे झालं मार्केटमध्ये जी वाणं उपलब्ध आहेत त्याबद्दल. परंतु खरं वाण कोणतं आहे तर संक्रांतीला आपण जे सुगड पूजन करतो आणि त्या सुगड ज्या आहेत तर त्या ज्या आपण धनधान्याने भरत असतो, ऊस, बोरे, शेंगा, शेंगदाणे, हरभरे, तर या गोष्टींनी त्या सुगड भरत असतो. आणि जेव्हा तुम्ही वौसा पूजता तर तुम्ही जर वौसा घरी घेतला तर ज्या स्त्रिया तुमचा वौसा पदरात घालण्यासाठी येतात तर त्यांना या वस्तू तुम्हाला वाण म्हणून द्यायच्या आहेत. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन जर वौसा घेणार असाल तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही सर्व देवांना ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तसेच तेथे ज्या कोणी महिला आहेत तर त्या सर्वांना तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ह्या वस्तू वाण स्वरूपात द्यायच्या आहेत, कारण सुगडमध्ये जे आपण धनधान्य भरलेलं आहे तर हेच खरं संक्रांतीचं वाण असतं. यानंतर पहिल्या संक्रांतीला वाण काय द्यावं? जी नवी नवरी आहे, जिची पहिलीच संक्रांत आहे तर पहिल्या संक्रांतीला कुंकवाची डबी ही वाण म्हणून दिली जाते. यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे दुसऱ्या संक्रांतीला काचेच्या हिरव्या 6 बांगड्या, यानंतर तिसऱ्या वर्षी कंगवा, चौथ्या वर्षी आरसा आणि पाचव्या वर्षी काय करायचं, एक नारळ आणायचा, तो नारळ फोडायचा आणि त्यातील एक वाटी जी आहे तर ती सौभाग्यवतींना द्यायची, एक वाटी आपल्याकडे ठेवायची. तुम्ही 5 जणींना वाण देणार असाल तर 5 नारळ आणायचे आणि ते फोडायचे, त्या सौभाग्यवतीला हळदी कुंकू लावायचं, अर्धी वाटी तिला द्यायची आणि अर्धी वाटी आपल्याला ठेवायची. आणि ही जी आपल्याला ठेवलेली वाटी आहे तर त्यापासून आपण नंतर एक गोडाचा प्रसाद बनवायचा आहे. तर असं 5 वर्ष तुम्ही ही वाणं द्यायची आहेत आणि 6व्या वर्षानंतर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे वाण हे देऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.